नमस्कार मित्रांनो, सहारनपूरच्या सिराज कॉलनीमध्ये राहणारा जुनैद नावाचा एक मुलगा एका मुलीवर प्रेम करत होता. यांचे हे प्रेम प्रकरण लपून छपून सुरू होते. परंतु प्रेम प्रकरण आपण कितीही लपून छपून केले तरी ते कधी ना कधी जगासमोर येतेच. तसेच जुनैद आणि त्या मुलीचे हे प्रेम प्रकरण हळूहळू लोकांमध्ये चर्चेचा विषय बनत चालले होते आणि तेच त्या मुलीच्या कुटुंबालाही माहीत होते. या प्रेम प्रकरणाबद्दल जेव्हा कुटुंबाला समजते तेव्हा हे कुटुंब खूप नाराज होते. खास करून मुलीचा भाऊ समीर, त्याला वाटत होते की जुनैदने माझ्या बहिणीला खोटं नाटं सांगून तिच्यावर प्रेमाचं नाटक केलं आहे, तो पुढे चालून तिला खूप त्रास देऊ शकतो. हेच कारण होते की मुलीचा भाऊ समीरच्या डोक्यात जुनैदबद्दल खूप राग होता. मुलीच्या कुटुंबातले लोक याबद्दल जुनैदला समजावून सांगता, त्याच्या कुटुंबियांना पण सांगता, याबद्दल ते पंचायत पण बोलावतात, परंतु कदाचित यांचे हे प्रेम प्रकरण थांबत नव्हते. यामुळे जुनैद समीरच्या डोक्यात गेला होता. समीरने विचार केला की आपल्या पूर्ण कुटुंबाला तकलीफ होत आहे, याचे कारण फक्त तो जुनैद आहे. जर जुनैदचा काटा काढला तर आपल्या सर्व तकलीफ दूर होऊन जातील आणि आपली समाजामध्ये होत असलेली नाचक्की थांबेल. हा विचार करत मुलीचा भाऊ समीर आपल्या काही मित्रांना बोलावून घेतो व एक प्लॅन तयार करतो. समीर आणि त्याचे मित्र पहाटे पाच वाजता जुनैदच्या घराच्या वरून घरात प्रवेश करतात. जुनैद गाढ झोपलेला असतो. मुलीचा भाऊ समीर आणि त्याचे मित्र कसल्याशा जड हत्याराने जुनैदवर अटॅक करतात आणि जुनैदला बेदम मारहाण करतात. जेव्हा जुनैदच्या मोठ्या भावाला जुनैदचा ओरडण्याचा आवाज येतो तेव्हा तो धावत धावत जुनैदकडे येतो, तर त्याला काही लोक जुनैदला मारताना दिसतात. तो आपल्या भावाला वाचवण्यासाठी मध्ये पडतो, परंतु मुलीचा भाऊ आणि त्याचे मित्र जुनैदच्या मोठ्या भावावर देखील असाच हल्ला करतात. आता जुनैद आणि त्याचा मोठा भाऊ दोघेही धारातीर्थी पडलेले होते. दोघांच्याही डोक्यात मोठमोठ्या जखमा झालेल्या होत्या. ही काळी करतूत करून समीर आणि त्याचे मित्र तेथून धूम ठोकतात. त्यानंतर जुनैदच्या परिवारातले काही लोक जुनैदला आणि त्याच्या मोठ्या भावाला जिल्हा हॉस्पिटलमध्ये भरती करतात, ज्यामध्ये इलाज चालू असताना जुनैदचा दुर्दैवी मृत्यू होतो आणि जुनैदचा मोठा भाऊ सिरियस आहे. पोलीस सर्व गोष्टींचा तपास करून समीरच्या राजा नावाच्या मित्राला अरेस्ट करतात आणि बाकीच्या आरोपींना सक्तीने सापडवण्याचा प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, या कहाणीचा उद्देश कोणाला परेशान किंवा दुःखी करण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा होता. समाजात अशा अशा घटना घडत आहेत. सावधान रहा, सतर्क रहा, आपली काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या आणि अशाच क्राईम स्टोरीज मराठीमधून बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.